Good morning Aadya. Aadya good morning कशी करते उठून? तर इथं आद्या TV बघते आहे ना? आद्या TV बघताय. तर पिलू तिकडे झोपले, आद्या इथे बसले TV बघायला आहे ना आद्या? ए माकडो. तर पिलूला फोन पाहिजे, पिलू फोन मागते. अभ्यास करत नाही, काय नाही. क्लासचा टीचरने अभ्यास दिलाय का काल? दिलाय? मग कधी करणार कधी तू अभ्यास? एवढं लेट कसं?
नंतर करून.
आ काय?
नंतर करून दे फोन.
नंतर करते का? प्रॉमिस? प्रॉमिस का?
फोन दे.
प्रॉमिस का सांगा दे. हां बरं, ओके, देते देते. 5 मिनिट रुक जा, 5 मिनिट बिट्टू. <laughs> अरे देते. तो का आद्या आली. आद्या पिलूला फोन मागते बघ. हो का आद्या हा फोन घेते बघ. हो की दोघी बहिणीला बघ, तिच्या बहिणीला ना पाठीवर बसून चालवले. तो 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 कुठला फोन बघ बघ. आद्या किती हुशार आहे. घेते का नाही जुना फोन? ते म्हणते का मला नवीन फोन दे? आद्या तू म्हणते नवीन फोन दे? नाही ना? बघ. आ अभ्यास कधी करणार? जेवणार कधी? आधी फोन बघायचा आहे का? आणि डोळ्याला टुचू झालं काय करायचं? नक्की का? बरं, मी काय आपल्या आद्याला ना स्नेहाला विकते. तू काय मम्माचं ऐकत नाही, तुला पाहिजे फोन बघायला.
ते फोन.
आता मग फोन 5 मिनटं घेतला तर तू लगेच घेते. सकाळपासून तूच घेतला होता का नाही फोन?
रात्री मी पप्पाचा फोन घेत होते ना, तुला आवडत.
हां. अरे पप्पाने लॉक टाकले त्या फोनला, मला येत नाही पप्पाला.
नाही उठत मग तुला.
मग काय बघितलं तो?
काहीच नाही बघितलं.
अरे बापरे, मग तशी झोपली. अगं माझं सोनं, गुड गर्ल ग.
फोन लावून दे.
आ
फोन लाव.
कोणता फोन लावून देऊ?
तुझा.
आणि रात्री पप्पाचा बघितला ना फोन?
ना.
नाही बघितला? मग फोन कसा घेतला तू?
पप्पा नाही उठत.
बरं, ओके. आणि जेवणार कधी? उपीट कधी खाणार? नाश्ता कधी करणार?
म्हणजे नंतर.
नंतर 12 वाजता का 1 वाजता?
मला
आ किती?
12.
12 वाजून गेलेत. सच में? घड्याळ दाखव, घड्याळ किती वाजले दाखव घड्याळात. सांग बरं, तुला येते का बघू. हां, किती वाजलेत? हां, किती वाजले सांग.
किती? 4 वाजलेत. 4 नाही, रॉंग आहे, रॉंग. किती वाजले माहिती आहे? 12:30 वाजलेत.
दे मग फोन.
मला किती वेळाने मिळेल?
4.
नक्की का? आणि सकाळपासून फोन कोण बघत होतं? क्लेम तुला नको आहे ना? क्लेम, ते मूर्ती बनवायचा, डॉल बनवायचा क्लेम पप्पाने आणलेलं, ते नको आहे ना?
माझे किती पाहिजे?
अरे, पण तुला माती नको आहे ना? तुला फोन पाहिजे ना? मी फोन देते तुला, मी क्लेम घेते मग. ओके, येस का नो?
अरे, पण मी घेतो ना नंतर.
नंतर ना ते खराब होणार, मग माती वितळणार. मग आता काय करायचं? क्लेम पाहिजे का तुला फोन पाहिजे? एकच सांग.
मला दोन पाहिजे.
दोन नाही, एकच असतं, एकच असतं. दोन मग फटके असतात असे फटफट.
काय?
क्लेम, क्लेम पाहिजे ना मूर्ती बनवायला, डॉल बनवायला, गणपती बाप्पा बनवाय.
फोन.
बरं चल, बाय बाय बोल, बाय बाय. हा.
बाय.
नीट बोल, हसून बोल हा.
बाय.
हस ना जरा.
बाय.
तो दिसत नाही, तोंडावर हात धरलाय हा. नीट हस, हस, हस कर. बाय. मग राहू दे, राहू दे, राहू दे. बोल, बोल पटकन बाय.
Bye bye bye.
मग राहू दे, चल.
Bye bye.
Bye आद्या. यो फोन खाते, थांबा, याच्याकडे बघू दे मला.